फुलांच्या फुलपाखरू दंग, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग, हळूच टिपते फुलांचे रंग, फुलांवर बसते
फुलावर बसते,
खुदकन हसते,
खुदकन हसते,
फुलांचे रंग,
फुलांचे रंग,
पंखांना फासते,
पंखांना फासते,
निळसर जांभळे
निळसर जांभळे,
टिपके छान,
टिपके छान,
सोनेरी रंगाची सुंदर कमान,
सोनेरी रंगाची सुंदर कमान.
फुलांच्या दुनियेत
फुलांच्या दुनियेत
फुलपाखरू दंग,
फुलपाखरू दंग,
पंखांना त्याच्या
पंखांना त्याच्या
फुलाचे रंग,
फुलांचे रंग,
पंखांना त्याच्या
पंखांना त्याच्या
फुलाचे रंग,
फुलांचे रंग,
फुलांच्या दुनियेत
फुलांच्या दुनियेत
फुलपाखरू दंग,
फुलपाखरू दंग,
हळूच टिपते
हळूच टिपते
फुलांचे रंग.
फुलांचे रंग.
किती छान ना? कितवीची कविता ही तुमची? दुसरीची. पाचवी कविता. कवितेचं नाव काय आहे? फुलपाखरू. काय?